शिवसेनेच्या पक्ष निधीवरून पुन्हा एकदा राजकारण तापलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून आता चौकशी लावली गेली आहे. ठाकरेंच्या सेनेकडून पक्ष निधीमधून सुमारे पन्नास कोटी रुपये काढल्याचा आरोप होतोय. निवडणूक आयोगानं शिंदेंकडे पक्ष सोपवल्यानंतरही ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी आयकर रिटर्न फाईल केल्याचा आरोप केला जातोय. शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिवसेनेच्या पक्ष निधी प्रकरणाची आर्थिक गुन्हे शाखेकडून आता चौकशी केली जाणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ओम, काय नेमकं प्रकरण आहे? शिंदेंची shivsena आता ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल आरोप करताना दिसते आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये आता आर्थिक गुन्हे शाखा चौकशी सुद्धा करणार आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे?
यामिनी, आपण पाहिलं असेल की जेव्हा shivsena कुणाची याबाबतचा निर्णय झाला होता तेव्हा शिवसेनेचं एकंदर सगळे नेतृत्व आणि पक्ष संघटना ही शिंदेंच्या ताब्यात देण्यात आली होती. त्यानंतर shivsena पक्षाच्या नावानं जो nidhi होता पन्नास कोटी रुपयांचा, तो nidhi शिवसेनेचा निर्णय झाल्यानंतर ठाकरे गटाकडनं काढण्यात आलाय, तो nidhi विड्रॉ करण्यात आलाय अशा प्रकारचा एक आरोप करण्यात आला. आणि या सगळ्या विरोधामध्ये ई ओ डब्ल्यू जी राज्य आर्थिक गुन्हे शाखा असते त्यांच्याकडून आता या सगळ्या संदर्भामध्ये चौकशी सुरू करण्यात आली आहे.
बरं.
शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने सुद्धा याबाबत काही आरोप करण्यात आले आहेत की हे खातं नेमकं कोण चालवतं, या सगळ्या संदर्भात व्यवहार कोण करतं आणि हे जर पैसे काढण्यात आले असतील तर एकंदर या सगळ्या व्यवहाराबद्दल माहिती सुद्धा मागवण्यात आली आहे.
हम्म.
निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शिंदेकडे shivsena देण्यात आली होती.
हम्म.
साधारणपणे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये शिंदेच्या शिवसेनेची अधिकृत मान्यता निवडणूक आयोगाच्या वतीने देण्यात आली होती. त्यामुळे पक्षनिधीच्या बाबत हे जे काही आता विषय नव्यानं सुरू झालाय, वाद सुरू झालाय, त्यावरून निश्चित स्वरूपात दोन्ही पक्षांमध्ये वाद रंगणार आहे.
हम्म.
आधीच राजकीय आरोप आणि कुरघोड्यांमध्ये या दोन पक्षांमध्ये धुरळा रंगतोय, त्यातच आता हे पक्षनिधीचं प्रकरण आहे, त्यातही पन्नास कोटी रुपयांच्या या आकड्यामुळे या विषयाला मोठं महत्त्व प्राप्त झालंय.
बरं.
त्यामुळे आता आर्थिक गुन्हे शाखा या सगळ्या संदर्भात नेमकी काय कारवाई करतं, काही मंडळींवर कारवाई होणार का, जे nidhi बाबत जी काही घटना घडली त्यावरून काही व्यक्तींना चौकशीसाठी बोलवण्यात येतं का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
ठीक आहे.
यामिनी.
अगदी धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.